दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्र police प्रशिक्षण प्रबोधिनी येथे 34व्या महाराष्ट्र राज्य police क्रीडा स्पर्धा 2024चा उद्घाटन समारंभ पार पडलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. जगात महाराष्ट्र पोलिसांचा जसा लौकिक आहे तसाच महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रातही दबदबा आहे. यावेळी भारतासाठी पहिला ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या खाशाबा जाधव यांच्या स्मृतींना अभिवादन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील साजरे करण्यात आले. राज्याच्या police दलातील खेळाडूंसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. शारीरिक तंदुरुस्तीतून कोणत्याही आव्हानांचा मुकाबला करण्याची क्षमता, ताकद अंगी येते. police दलातील प्रत्येकामध्ये एक क्रीडापटू खेळाडू असतो. या खेळाडूंना या police क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं चांगलं मैदान मिळत असून हे मैदान जितकं गाजवाल तितकीच चांगली प्रतिमा सामान्य नागरिकांमध्ये निर्माण होणार. या स्पर्धेच्या माध्यमातून राज्य व देशासाठी उत्तम असे क्रीडापटू मिळतील या अपेक्षेसह सर्वांनी देशाचं आणि पर्यायानं आपल्या राज्याचं नाव राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावण्यासाठी योगदान द्यावे अशा शुभेच्छा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक police महासंचालक रश्मी शुक्ला यांनी केले, तर कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे आभार Nashik परिक्षेत्राचे विशेष police महानिरीक्षक दत्ता कराळे यांनी मानले. यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार सुहास कांदे, सीमा हिरे, police महासंचालक रश्मी शुक्ला, राज्य राखीव police दलाचे अप्पर police महासंचालक चिरंजीव प्रसाद, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, Nashik महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अप्पर police महासंचालक निखिल गुप्ता, विशेष police महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंग, Nashik परिक्षेत्राचे विशेष police महानिरीक्षक दत्ता कराळे, police प्रबोधिनीचे संचालक राजेश कुमार, police आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे आदी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.